टोता कोंडाने वर बस्ती झाली आहे माहीत आहे पाल्यामंत्री कोण आहेत ना काय चाललंय काय काय करतायचे लोक काय करताय ते लोक तार। तार। थे। थे फोन घ्या यांचे सगळ्यांचे कुठे फोन एकेकडे घ्यायचा कुठे एक एक फोन देतो सगळ्यांचे फोन फोन तुला फोन कुठे किशान किशन कोणाचे किशान असेल ते पण देऊन टाका मस्ती आहे कणकवली दाखो माना काय लिहित काय लिहित तुम्ही बोल ना तोंडाने बोल ना काय चाललंय सांग तरी दुगार आकडे लिहित आहेत ना कोणाच्या ह्याच्या कोणाच्या आशीर्वादाने काय चाललंय हे काय वाटतोय हे तो आलो नसतो तू शेवट केला का रे तुला वाटतं तुला मी शेवटीमध्ये ठेवणार नाही मा तुमची आणि हे चालू पुढची पिढी वाच करताय इकडे काय करायचं तर मुलांनी तुमच्याकडे मटका आणि आकडं लावून बसायचे तुला वाटतं सोडणार तुम्हाला लोकांना मी हे सोडून कुठे राहिलं ते काय वाटले चार वाजले